नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य नवमी. आता आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. निर्गुणपणाच्या घेसी अभिमांत, तुझ नारायणा न सोडी मी. काय तुझी भीड धरावी मी आता, कृपाळू वा अनंता देवराया. पुंडलिकासाठी उभा राहिलासी, ठकडा तू होती मज लागा. नामा म्हणे नको मज चाळवण, लवकरी चरण दावा मज. विठ्ठलाच्या सगुणोपासनेचा संप्रदाय हा कधीच निर्गुण परांगमुख नव्हता. निर्गुण आणि सगुण हे एकाचेच गुणधर्म आहेत आणि भक्तिभावाने त्याचा प्रत्यय येतो. हे परम परमसत्य नामदेवांनी आत्मसात केले होते. त्यामुळे त्यांनी निर्गुण निराकार निरंजन परमेश्वराला न मानता विटेवर उभा असलेला सगुण विठ्ठलच मानला आणि त्याच्याकडून झगडून कलह करून जे मिळवायचे होते ते मिळवले. कारण विठ्ठलापाशी गेल्यावर त्याची भक्ती मिळणारच होती. कल्पवृक्षाखाली जाऊन बसल्यावर इच्छित फळे मिळणारच. कामधेनू ही भरपूर दूध देणारी, तिच्याजवळ गेले असता तो उपाशी कसा राहील? कामधेनू जरी दुभती तरी उपवासी का मरावे? अरे नारायणा, तू जरी निर्गुणाचा आव आणला असला तरी मी काही तुझा पिच्छा सोडणार नाही. हे कृपाळू देवा अनंता, मी तुझ्या भिडेला काय म्हणून बळू बळी पडावे? मी तुझा स्वभाव आणि कोतेपणा जाणला आहे. माझ्याशी विनाकारण व्यर्थ चर्चा करू नको. तू पुंडलिकासाठी अठ्ठावीस युगे उभा राहिलास, तेही एका विटेवर, आणि माझ्याकरता मात्र तुला वेळ नाही. तुझे खुजेपण त्यामुळे मला कळले. पक्षपातीपणा ध्यानात आला. कृपा करा आणि त्या चाळवण्या बंद करा. त्वरित आपल्या पायांचे मला दर्शन दे, असे नामदेव महाराज म्हणतात. आजपर्यंत तुझा बडेजाव उगीच वाढला. आता कृपणपण सोड आणि मला चरणांचं दर्शन दे. भोळ्या भाविकांच्या भक्तीची कदर कर. काय थोरपण मिरविसी व्यर्थ, खोटेपण स्वार्थ कळो आले. विठ्ठला, तू मोठेपणा मिरवीत आहेस तो व्यर्थ आहे. ही तुझी लबाडी आहे. श्री नामदेव महाराज सगुण साकार विठ्ठलाशी असा प्रेम कलह करून निर्गुण परब्रह्म अशा प्रेम कलहाला उपयोगी नसल्याचे सुचवतात. भक्ती ही सगुणाचीच मान्यता पावते असे नाही. भक्तीमुळे निर्गुणीचे वैभव हे विठ्ठलवेशे ठसावले आहे, असे नामदेवांनी स्पष्टपणे सांगितले.
नामाचा विचार आणि अद्वैत विचारसरणी यांची फार छान सांगड घालून संत नामदेवांनी त्या दोन्ही विचारसरणी परस्पर संलग्न असल्याचे सुचवले आहे. तरी नामदेवांचा ओढा नामभक्तीकडेच आहे हे जाणवते. त्यांनी एका अभंगात हा विचार मांडताना म्हटले आहे, निर्गुण सगुण नाही ज्वार आकार, होऊनी साकार तोची ठेला. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, असे रामदास महाराजांनीही म्हटलेले आहे. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी.